क्रेडाई महाराष्ट्राची एकोणतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा क्रेडाई सांगलीने प्रथमच आयोजित केली आहे. सदर सभा शनिवार अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हुपरी गार्डन हॉल, सांगली येथे आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद खैरनार आणि सांगलीचे अध्यक्ष जयराज सागरे यांनी दिली आहे. या वार्षिक सभेचे उद्घाटन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून खासदार विशालदादा पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ उपस्थित राहणार आहेत. आजच्या पत्रकार परिषदेत राज्य उपाध्यक्ष सुनील कोतवाल, सचिव विद्यानंद बेडेकर, सहसचिव रवींद्र खिलारे, उपाध्यक्ष दीपक सूर्यवंशी, सुनील कोकितकर, आनंदराव माळी, दिलीप पाटील, इम्रान मुल्ला, उत्तम आर्गे, सुरेश केरीपाळे उपस्थित होते.
मी प्रमोद खैरनार, क्रेडाई महाराष्ट्र अध्यक्ष. आज आम्ही उद्याच्या ज्या आमच्या एकोणतीसाव्या सर्वसाधारण सभा क्रेडाई महाराष्ट्राची यासाठी सांगली येथे जमलेलो आहोत. सांगलीचे अध्यक्ष श्री ज जयराजजी, त्यानंतर आमचे सहसचिव रवींद्रजी खिल्लारे आणि माजी उपाध्यक्ष पदी सूर्यवंशी आणि सांगलीच्या टीम यांनी अतिशय सुंदर इथं नियोजन केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातनं जवळजवळ पन्नास ते पंचावन्न शहरातनं तीनशेपेक्षा जास्त बांधकाम व्यावसायिक आमच्या संघटनेचे उद्या उपस्थिती नोंदवणार आहेत. उद्या दिवसभर आमचा वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होणार आहे. त्याचप्रमाणे तीन आर्थिक म्हणजे आमचे जे टेक्निकल सब्जेक्ट आहेत, जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल किंवा कॉस्टिंग असेल किंवा महा महारेराचे नवीन सॉफ्टवेअर असेल, या विविध विषयांवरती चर्चासत्र होणार आहे. आणि सगळ्यात शेवटी एक आमचं मोटिवेशनल स्पीच देखील अरेंज केलेलं आहे. उद्याच्या या आमच्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून आम्हाला माननीय मंत्री खाडेसाहेब आपल्याला लाभलेले आहेत आणि आताच ज्यांनी निवडणूक जिंकलेले आहेत असे विशालजी पाटील साहेब खासदार हे देखील उद्या उपस्थित राहणार आहेत. याच निमित्ताने आमच्या जे क्रेडाई संघटनेचेच एक बीडचे माजी अध्यक्ष यांची महाराष्ट्र वक्फ बोर्डावरती नेम नेमकीच अध्यक्ष म्हणून नेमणूक झालेली आहे, त्यांचा सत्कार देखील आम्ही उद्या आयोजित केलेला आहे. दिवसभर उद्या संपूर्ण महाराष्ट्रातील बांधकाम व्यवसायासाठी एक पर्वणीचा दिवस ठरणार आहे आणि सांगलीने अतिशय भव्य आयोजन केलेलं आहे, त्यामुळे मी सांगली क्रेडाई टीमचं देखील अभिनंदन करतो. धन्यवाद. सांगली येथे दिवसभर हे चर्चासत्र चालणार आहे आणि जवळजवळ पन्नास पंचावन्न शहरातनं तीनशेपेक्षा जास्त आमचे बांधकाम व्यावसायिक उपस्थिती नोंदवणार आहे. धन्यवाद.